बातम्यांचे नवनवीन अपडेट आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी प्रतीक्षा एक्सप्रेस न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
शेगाव दुमाला येथे कारच्या धडकेत एकाचा मृत्यू. पंढरपूर शेगाव दुमाला तालुका पंढरपूर शिवारातील तीन रस्ता चौकापुढे सावली हॉटेल समोरील रस्त्यावरून चालत जाणाऱ्या दोघांना पाठीमागून एक चारचाकी वाहनाने धडक दिली. यात एका इसमाचा मृत्यू झाला आहे. पोलीस सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार युन्नुस इस्माईल तांबोळी वय वर्ष एक्केचाळीस, राहणार अनिलनगर पंढरपूर आणि विजय उर्फ बाळासाहेब रमेश अभंगराव वय वर्ष छत्तीस, राहणार जुनी पेठ पंढरपूर हे देगाव तालुका पंढरपूरमधील शिवारातील दुर्गा हॉटेलकडून पंढरपूरकडे मंगळवारी रात्री अकरा वाजता चालत येत होते. ते शेगाव दुमाला शिवारातील तीन रस्ता चौकाच्या पुढे सावली हॉटेलसमोरील रस्त्यावर आले असता पाठीमागून एक चारचाकी कार वाहन भरधाव वेगाने येऊन जोराची धडक दिली. या अपघातामध्ये विजय उर्फ बाळासाहेब रमेश अभंगराव गंभीर जखमी होऊन मृत्यू पावला. या प्रकरणी अज्ञात कार चालकाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस हेड कॉन्स्टेबल घंटे हे करीत आहेत.